मित्रांनो नमस्कार. हुकुमाची राणी ही या मालिकेमध्ये आता राणी व इंद्रा वस्तीत आलेले असतात तिच्या आईच्या घरी. तर आई स्वयंपाक करत असते, तेवढ्यातच राणी बोलते, आई तू बरी आहेस ना गं? आई बोलते, हो गं, मी एकदम ठणीत ठणीत बरी आहे. आई व बाबा राणीपासून हे दुःख लपवत असतात की तिचं खूप दुखवत आहे. तर राणी बोलते, आमच्यापासून काहीही लपवू नका, तुम्हाला जे काही वाटतंय ना आई बाबा ते आमच्याशी तुम्ही शेअर करा. तर आता राणीची आई बोलते, अगं आमचं काही नाही, आम्हाला तुझंच टेन्शन असतं, पण जेव्हापासून आता इंद्रा सर तुझ्यासोबत आहेत ना तेव्हापासून आम्हाला काहीच टेन्शन नाही. तर राणीची आई म्हणते, मालतीबाई साहेबांचं तुम्ही मनावरती नका घेत जाऊ दोघंजण, त्या ज्या काही म्हणतात ना त्या तुमच्या काळजीनुसारच म्हणतात व तुम्ही दोघंही त्यांचं खूप मनावरती घेत नका जाऊ. इंद्रा बोलतो, आईला हेच पाहिजे होतं ना की राणी तिच्या डोळ्यासमोर नको, मग मी तिला कायमचंच माझ्या सोबत राहील असं तिला मी डायरेक्ट पेज बनवून टाकलं. राणीची आई खरंच खूपच खुश होते. राणी साहेबिनीसारखी दिसते बरं का, आणि या कपड्यात तर तू खूपच छान दिसत आहेस. खूप मोठं स्वप्न होतं आमचं राणीला मोठं करण्याचं, ते तुम्ही आज पूर्ण. मालतीबाईंचं बोलणं मनावर घेत जाऊ नका, त्यांचा जो काही तुमच्याबद्दल गैरसमज आहे तो दूर करा. भरल्या घरामध्ये असा अबोला धरून राहू नये, बरोबर नाही वाटत ते. इंद्रा बोलतो, खरं आहे तुमचं, पण मला वाटत नाही आईचा राग जाणार नाही, पण आम्ही दोघे नक्कीच प्रयत्न करू. राणीची आई बोलते, मग तर माझं टेन्शनच गेलं बाबा. बाबा बोलतात, आता तुम्ही कधी निघताय तिथून? राणीची आई म्हणते की हा खरंच तुम्ही कधी निघताय तिथून? राणी बोलते, आज काय डायरेक्ट आम्हाला हाकलूनच देत आहात बाबा तुम्ही, तर आज तर डायरेक्ट हाकलूनच लावताय. राणीच्या आईला तिचं दुखणं लपवायचं असतं राणी व इंद्रापुढे, त्यांना सांगायचं नसतं. हे जर लवकर इथून गेले नाहीत ना तर माझं दुखणं यांना समजेल असं राणीची आई विचारत असते. आता राणी बोलते, आशीर्वाद घेते, एका महत्त्वाच्या कामासाठी निघते मी. लगेचच राणीच्या आईला तिथून कळा चालू होतात, खूप दुखायला लागतं. बाबा तिला बेडवरती झोपवतात. आता तरी राणीला सांगू दे मला असं म्हणू लागतात. राणीला अजिबात सांगायचं नाही असं राणीची आई म्हणत असते. राणी इंद्राला गाडी थांबवायला सांगते, फॅक्टरीत जात असं म्हणते.
इंद्रा बोलतो, मला जायला सांगत आहेस तू फक्त आणि तू? राणी बोलते, मी ना इथनं थेट आता घरी जाणार आहे. मला फॅक्टरीमध्ये तुम्ही जा, तुम्हाला उशीर होतोय सर. आता तुम्हाला PAची गरज नाही, कारण आता तुम्ही परत आलात. जुने इंद्रजित सर म्हणून तुम्ही आता परत आलात. तर इंद्रा बोलतो, PA म्हणून नाही, मैत्रीण म्हणून सांगते. राणी बोलते, PA कायमसोबत राहायला पाहिजे, PA परवडणार नाही हा तुम्हाला. इंद्रा बोलतो, का बरं? तुमचं डोकं खाईल तुमची PA. आता मला घरही सावरायला लागेल ना. राणी बोलते, आता मला घरातल्याही जबाबदाऱ्या आहेत. मैत्रिणीवर विश्वास आहे माझा, त्यामुळेच तर जबाबदाऱ्या पूर्ण कराव्या लागतील ना. बरेच प्रश्न आहेत सर, तेही मला सोडवायचे आहेत आणि त्यांचं उत्तर मला शोधायला लागेल ना. इंद्रा चक्क होतो व बोलतो, काय? कोणते प्रश्न? राणी त्याला आता दुसऱ्या विषयावर नेते. पण इंद्रा बोलतो, मला जेव्हा जेव्हा गरज लागेल ना तेव्हा तेव्हा एका हाकेत माझ्या PAने माझ्यासमोर यायचं हो. राणी बोलते, ओके सर. माझ्या फॅमिलीचा तू किती विचार करत आलीस, आता मी तुझ्यासाठी काहीच केलं नाही. Thank you, thank you so much Rani, तू माझ्या आयुष्यात आलीस. राणी बोलते, तुम्ही रतनबद्दल सिरियस घेतलं नसतं, तू जर माझ्या आयुष्यात आली नसतीस, मी कामगारांना तसंच काम करायला लागलं असतं आणि अपघात तर होतच राहतात हेच माझ्या डोक्यात असतं. इंद्रजित सरांना तू जागं केलं. मी फक्त, राणी बोलते, मी फक्त तुम्हाला जाणीव करून दिली सर. इंद्रा बोलतो, वा, खरंच thank you. राणी बोलते, पण मी याचं क्रेडिट घेत नाही हा, क्रेडिट देते मी. मग कधी? इंद्रा बोलतो, मग तर तुझ्याकडे मला क्लासच लावावा लागेल. राणी बोलते, मग कधी लावताय सर क्लास माझ्याकडे? पण फी थोडी जास्त असेल हा. घरी. इंद्रा बोलतो, त्याचं काही टेन्शन घेऊ नकोस, फी जास्त असली तरी चालेल मला. आणि राणी बोलते, आता निघूयात आपण. राणी बोलते, मी आता घरी जाते. इंद्रा बोलतो, नाही नाही, मी तुला ड्रॉप करतो. राणी बोलते, आहोत सर, तुम्हाला फॅक्टरीमध्ये जायला उशीर होतोय, तुम्ही जा. इंद्रा बोलतो, एकही शब्द बोलू नकोस, आता मी तुला घरी ड्रॉप करतोय. इंद्रा रात्री उशिरा घरी येतो. लगेचच आबा हॉलमध्येच थांबलेले असतात. तेवढ्यातच त्याला काहीही न बोलता मिठीत घेतात. सगळेजण तिथे जमा होतात व पाहतात. काय झालं आबा? इंद्रा बोलतो, ठीक आहात ना तुम्ही?
आबा बोलतात, ठीक आहे, मी आज खूप खुश आहे, आज तू एमटी झालास. इंद्रा बोलतो, म्हणजे मी कधीपासून एमटी आहे? आबा बोलतात, आज तुझ्या चेहऱ्यात मी मला पाहिलं, माझं कर्तव्य तू पूर्ण केलंय. पूर्वीचा इंद्रा असता तर असं कधीच झालं नसतं. इंद्रा बोलतो, मला एका व्यक्तीमुळे माझ्यामध्ये बदल झालेले आहेत, पण त्या व्यक्तीला क्रेडिट घ्यायचंच नाही द्यायचं असं ती व्यक्ती मला म्हणत आहे. इंद्रा बोलतो, आबा तुम्हाला एक सांगू का, खरं तर मी राणीमुळे माझ्यात बदल झालेत. सुरुवातीपासून मी राणीला खूप त्रास दिला, पण ती कधीच. आबा इंद्रा व राणीला मिठाई चारतात. इकडे विक्रांत व उर्मिला खूपच चिडलेले असतात. घरातलं काम करेल म्हणजे आता घरही तिच्याच नावावर ती करेल व आमच्यावरतीच हुकुमशाही चालवेल असं उर्मिला म्हणत असते. तर आता इकडे राणीच्या आईला खूपच कळा येतात, ती खूपच अस्तव्यस्त होत असते. राणीचे बाबा बोलतात, अगं काय झालंय तुला, अगं थोडंसं सहन कर, गोळ्या औषधं खा. राणी आता तरी मला राणीला सांगू दे. राणीची आई म्हणते, नको, मी तुम्हाला वचन दिलंय, राणीला काहीही सांगायचं नाही. राणीचे बाबा रतनला गोट्याला हाक मारतात, गोट्या गोट्या इकडं ये, आता तूच काहीतरी कर बाबा, माझे तर हातच टेकले आहेत, आता तूच कर. गोट्या म्हणतो, ॲम्ब्युलन्सला बोलावं लागेल. ॲम्ब्युलन्स येते व आता राणी व इंद्रा इकडे आईस्क्रीम खाण्यासाठी बाहेर आलेले असतात. राणी बोलते, सर इतक्या थंडीत कोणी आईस्क्रीम खातं का? इंद्रा बोलतो, काही होत नाही त्याला. राणी बोलते, मला जर सर्दी वगैरे काही झालं ना तर तुम्हाला सांभाळावं लागेल. इंद्रा बोलतो, ओके सांभाळीन मी तुला, तुझी काळजी घेईल. राणी बोलते, तर ठीक आहे मग खाऊयात. इकडे इंद्रा आईस्क्रीम घेण्यासाठी दुकानामध्ये जातो. तर आता इकडे राणी गाडीसमोर उभी असते व तिथे जवळच रस्ता असतो. तिथून ॲम्ब्युलन्स, राणीची आई त्यामध्ये असते व ॲम्ब्युलन्स मोठमोठ्याने वाजत जात असते. राणी त्या ॲम्ब्युलन्सकडे पाहत असते व बोलत असते की ॲम्ब्युलन्सचा आवाज ऐकला ना काळजामध्ये एक धाडकन दिशी होते बाबा, या ॲम्ब्युलन्समध्ये जे कोणी असेल ना त्यांना लवकर बरं कर देवा असं म्हणत असते. तिला काहीच माहिती नसतं की त्या ॲम्ब्युलन्समध्ये तिची आईच आहे म्हणून. तर पाहूयात मित्रांनो, राणी आईला भेटण्यासाठी जाईल का, सत्य कळेल का, राणीला कळेल का तिची आई मरण पावली आहे? नेमकं कसा धक्का बसेल राणीला हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.